श्री स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक नाव नाही, ते एक जिवंत चैतन्य आहे. ते विश्वासाची ती ज्योत आहे जी अंधारातही माणसाला वाट दाखवते आणि सामर्थ्याची ती शक्ती आहे जी अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीतही उभं राहण्याची ताकद देते. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वळणावर जेव्हा माणूस पूर्णपणे खचून जातो, जेव्हा स्वतःवरचा विश्वास ढासळतो, तेव्हा कुठून तरी एक अंतर्मनातला आवाज ऐकू येतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तो आवाज म्हणजेच श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद. ज्यांच्या जीवनात स्वामी समर्थांवर अढळ विश्वास आहे, त्यांच्या जीवनात संकट येत नाहीत असं नाही, पण त्या संकटांवर मात करण्याचं अद्भुत सामर्थ्य त्यांना नक्कीच मिळतं. कारण विश्वास हा डोळ्यांनी पाहण्याचा विषय नसतो, तो अनुभवण्याचा असतो. आणि स्वामी समर्थांवरचा विश्वास हा शब्दात मांडता न येणारा, पण मनाला शांत करणारा अनुभव असतो. अनेक वेळा आपण देवाकडे मागतो, माझी अडचण दूर कर. पण स्वामी समर्थ आपल्याला अडचणीतून पळवून नेत नाहीत. ते आपल्याला त्या अडचणींशी लढण्याची शक्ती देतात, आपल्याला आतून मजबूत करतात. आणि हेच खरं faith and strength आहे. जेव्हा जग तुमच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतं, जेव्हा अपयश, दुःख, अपमान आणि एकटेपणाची भावना मनाला पोखरते, तेव्हा स्वामी समर्थांचा नामस्मरण हा ढाल बनतो, जो प्रत्येक नकारात्मकतेपासून आपली रक्षा करतो. श्री स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, तो एक मंत्र आहे जो उच्चारताच मन स्थिर होतं, भीती दूर पडते आणि मनात एक नवी ऊर्जा संचारते. अनेक भक्तांच्या जीवनात असे चमत्कार घडले आहेत की जिथे डॉक्टरांनी हात टेकले, तिथे स्वामी समर्थांच्या कृपेने नवा श्वास मिळाला. जिथे सगळे दरवाजे बंद झाले, तिथे अचानक एक नवा मार्ग उघडला आणि जिथे अश्रू थांबत नव्हते, तिथे हास्य परत आलं. पण हे सगळं फक्त चमत्कार म्हणून पाहणं चुकीचं ठरेल, कारण स्वामी समर्थांचा खरा चमत्कार हा माणसाच्या अंतःकरणात होतो. भीतीचं धैर्यात रूपांतर करणं, निराशेचं आशेत बदलणं आणि कमजोरीचं ताकदीत रूपांतर करणं. फेथ म्हणजे डोळे बंद करून बसणं नाही. फेथ म्हणजे पूर्ण प्रयत्न करून पूर्ण श्रद्धेने स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करणं. आणि स्ट्रेंथ म्हणजे संकट नसणं नाही, तर संकट असूनही न डगमगता पुढे चालत राहणं. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत.
कधीच त्यांच्या हातातून हात काढून घेत नाहीत. फक्त आपल्याला ओळखायला शिकवतात की आपण किती मजबूत आहोत. जीवनात कितीही वादळ आली, कितीही अपमान सहन करावे लागले, कितीही वेळा अश्रू गाळावे लागले, तरी जो माणूस मनापासून म्हणतो, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तो कधीच हरत नाही. कारण त्याचं सामर्थ्य बाहेरचं नसून आतलं असतं. आजच्या धावपळीच्या, तणावपूर्ण आणि स्वार्थी जगात स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला शिकवते की शांत राहणं ही कमजोरी नाही, संयम ही हार नाही आणि विश्वास हा अंधपणा नाही. उलट विश्वास हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. जेव्हा आपल्याला उत्तरं मिळत नाहीत, तेव्हा स्वामी समर्थ आपल्याला संयम शिकवतात. जेव्हा मार्ग सापडत नाही, तेव्हा ते विश्वास शिकवतात. आणि जेव्हा शक्ती संपल्यासारखी वाटते, तेव्हा ते आपल्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, आता माझी जबाबदारी. म्हणूनच श्री स्वामी समर्थ म्हणजे faith and strength यांचं जिवंत प्रतीक आहे, ज्यांच्या कृपेने साधा माणूसही असामान्य बनतो आणि ज्यांच्या चरणी पूर्ण शरणागती पत्करली की जीवनाचं प्रत्येक युद्ध जिंकण्याची ताकद आपोआप मिळते. स्वामी समर्थ कृपा नेहमी तुमच्यावर राहो. तुमचा विश्वास कधीच डगमगू नये आणि तुमचं सामर्थ्य कधीच कमी पडू नये, कारण जिथे स्वामी समर्थ आहेत तिथे हार असूच शकत नाही.